कोण कोणाला जवळ करतोय, कोण कोणाला मिठी मारतोय, हे काय मी बघायला जात. नशीब त्यांनी मागणी केली नाही की मुसलमानांना देऊच नका म्हणून. देणारा दीड हजार आणि असं दाखवताय जसं काय एक एक लाख रुपये देणार आहोत. ते निवडणुकीपुरती तुम्ही नाटकं करतात हे बहिणींना पण समजतं. योजना चांगली आहे. अत्यंत भेदरलेलं, अत्यंत घाबरलेलं गव्हर्नमेंट आहे. हे बघा, हे बघा, वेगळं नरेटिव्ह सेट आहे, हे वास्तव आहे. आणि महाराष्ट्र गद्दारीला धडा शिकले.
साठी नवाब मलिक यांना अजित पवार गट जवळ करतो.
आता कोण कोणाला जवळ करतोय, कोण कोणाला मिठी मारतोय, हे काय मी बघायला जात. याला वाटतं तो जवळच आहे, त्याने त्याला जवळ गेलं. आम्हाला काय करायचं?
सर, मनसेने एक वेगळी मागणी केली आहे. त्यांचं म्हणणं की ladki bahin योजना जी योजना आहे त्यामध्ये डोमिसाईल सर्टिफिकेट आणावं, ती अट घालावी जेणेकरून बांगलादेशी जे आहेत त्यांना हा फायदा मिळणार नाही. दुसरी गोष्ट, जे मुस्लिम बांधव आहेत ज्यांच्या दोन दोन तीन तीन पत्नी आहेत त्यांना देखील ही या योजनेचा लाभ मिळू नये अशा प्रकारची त्यांची मागणी.
अहो, नशीब त्यांनी मागणी केली नाही की मुसलमानांना देऊच नका म्हणून. एवढा द्वेष कोणाबद्दल का असावा मला हेच कळत नाही. आणि तुम्ही देणार दीड हजार आणि असं दाखवताय जसं काय एक एक लाख रुपये देणार आहात. ते दीड हजार का देताय? तर पुढच्या तीन महिन्यात साडेचार हजार रुपये घरी जातील आणि आम्हाला मतं मिळतील. अहो, त्या मोदी साहेबांनी लाखो रुपये घरात पाठवले वेगवेगळ्या योजनेतनं, तर ऐंशी ऐंशीची संख्या कमी झाली. लोकांना तुमचा मूळ स्वभाव कळलेला असतो. निवडणुकीपुरती तुम्ही नाटकं करतात हे बहिणींना पण समजतं. योजना चांगली आहे, पण मला सांगा हो, दीड हजार रुपयात काय घरातलं सामान येतं? डाळीचा भाव काय, तेलाचा भाव काय, सिलेंडरचा भाव काय, दुधाचा भाव काय? व्यवस्थित सामान वाण्याच्या घरातनं भरायचं, वाण्याच्या दुकानातनं भरायचं असेल तर कमीत कमी चार हजार रुपये खर्च येतो. हे फक्त निवडणुकीचं गणित. म्हणजे मी आतमध्ये आत्ताच बोलताना म्हणालो, मरता क्या नाही करता. अत्यंत भेदरलेलं, अत्यंत घाबरलेलं गव्हर्नमेंट आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर जी अस्वस्थता पसरली आहे त्याला कसं तोंड द्यायचं हेच त्यांना कळत नाही. तुम्ही आता आम्ही म्हटलं की बहुजन वर्गाला तुम्ही काहीच दिलं नाही, त्यांच्या स्कॉलरशिपसाठी पैसे नाहीत, त्यांच्या फॉरेनला जाणाऱ्या ज्या स्कॉलरशिप आहेत त्याचे पैसे कमी केलेत. हे सगळं बहुजन वर्गाला शिक्षणापासून लांब ठेवण्यासाठी केलं गेलं. तुम्ही बहुजन विरोधी आहात. हे बघा, हे खोटं नेरेटिव्ह. अरे वास्तव आहे ना, तुम्ही नाही दिली स्कॉलरशिपचे पैसे, आंदोलन करतायत ना विद्यार्थी, त्यांना भेटायला गेलात?
मुख्यमंत्र्यांनी इथे बोलवलं, बोलले, केलं काहीच नाही. आता आम्ही म्हटलं की तुम्ही S C S T O B C Maratha विरोधी आहात, हे बघा हे बघा वेगळं नरेटिव्ह सेट आहे, हे वास्तव आहे. ज्या नरेटिव्हला तुम्ही नरेटिव्ह म्हणता ना, हे तुम्ही केलेलं वास्तव असतं. आता साधं सांग, हे आमदाराची किंमत कशी करतात? जेव्हापासून अजितदादा अर्थमंत्री झाले त्याच्यानंतर मी त्यांना अनेक पत्र लिहिली की मला माझ्या मतदारसंघासाठी काही निधी हवा आहे. मी जाहीर भाषणात सांगितलं होतं की वेळ आली तर मी एकनाथ शिंदेच्या दरवाज्यात जाऊन उभा राहीन माझ्या मतदारसंघात. माझं वैयक्तिक कोणाकडेच काम नसतं, आजपर्यंत मी वैयक्तिक काम करून घेतले नाही. पत्र दिली, त्यांचे एक पीए, नाव घेऊन सांगतो, टिकले नावाचे त्यांचे पीए, त्यांना पन्नास फोन केले, पन्नास, की मला एकदा तरी अपॉइंटमेंट द्या. हे मी चुकीचं वागलो काय? नाही दिली अपॉइंटमेंट पण नाही दिलं. माझं पत्रही कदाचित केराच्या टोपलीत टाकून दिलं असेल, पण माझ्या मतदारसंघात जो प्रतिस्पर्धी उमेदवार त्यांना उभा करायचा आहे त्याच्या नावाने पन्नास कोटी रुपये पाठवले. म्हणजे सरकारी पक्षातनं निवडणुका लढवण्याची मोहीम आखली आहे का? निवडून आलेल्या आमदारांचे निधी कट करायचे आणि आपण ज्याला उमेदवारी द्यायची आहे त्याला पैसे द्यायचे, हे कुठलं घाणेरडं राजकारण? तुम्ही जसे आमदार आहात तसा मी पण आमदार आहे. तुम्ही चार लोकांचं प्रतिनिधित्व करता, मी पण चारच लाखांचं प्रतिनिधित्व करतो. तुम्ही मंत्री म्हणून करोडो रुपये घेऊन गेले बारामतीला, पण बारामतीने तुम्हाला लीड नाही दिला. लोक सत्य बघतात. लोकांनी पंधरा वर्ष जितेंद्र आव्हाडला तिथे घाम गाळताना बघितलाय. अजित पवारांच्या पन्नास कोटींनी मला काय फरक पडत नाही, एवढा निधी मी तिथे आणलाय आणि अजूनही आणेन. पण ह्याच्यातनं अजितदादांची मानसिकता समजते. सरकारी यंत्रणेचा वापर होतो तो असाच होतो. हा काय तुमची एफडी मोडून तुम्ही ते आम्हाला पैसे दिले नाही ना की अजितदादांनी पर्सनल आपल्या साखर कारखान्यात पन्नास कोटी गळव्या मुंबऱ्याला पाठवले, असं काही झालेलं नाही. जे सरकारचे पैसे एखाद्या आमदाराला यायला हवे, ज्याचा अधिकार आहे त्याला न देता अजितदादा निवडणुकीचं गणित लावतायत. हे निवडणुकीचं गणित लावणं बंद करा. लोकांनी दाखवलं ना एकतीस जागा तुमच्या विरोधात देऊन की तुम्ही कसे चुकले आहात. आणि एक आणि या सगळ्यांनी लक्षात ठेवा, ही निवडणूक विकासावर नाही, ही निवडणूक कशावरही लढली जाणार नाही. ही निवडणूक गद्दारी विरुद्ध इमानदारी ह्या दोन शब्दांवर लढवली जाईल आणि महाराष्ट्र गद्दारीला धडा शिकवेल.